नमस्कार. गणपतीला घरामध्ये किंवा मंदिरामध्ये दुर्वांचन पूजा अर्पित केल्यास कोणते लाभ होतील याचे मार्गदर्शन आज मी आपल्याला करणार आहे. दुर्वांचन म्हणजे गणपतीला एक एक दुर्वा गणपतीच्या नावांनी किंवा गणपतीच्या मंत्रांनी अर्पित करीत जाणे होय. दुर्वांचन ही पूजा गणपतीला अतिशय प्रिय आहे. दुर्वांचन पूजा केल्यामुळे गणपतीची आपल्यावर विशेष कृपा होते. तसेच आपल्या कामांमध्ये सतत अडचणी येत असतील तर दुर्वांचन केल्यामुळे त्या अडचणी देखील दूर होतात. तसेच दुर्वांचन केल्यामुळे मनुष्य बुद्धिवान होतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभते. आयुर्वेदानुसार दुर्वा ही औषधी आहे. दुर्वेमध्ये शीतलता हा गुणधर्म आहे. त्यामुळे घरामध्ये किंवा मंदिरामध्ये दुर्वांचन करून नंतर त्या दुर्वांचा रस आपण प्राशन केल्यास आपल्या शरीरातील उष्णता ही कमी होते. तसेच दुर्वा ही ऑक्सिजन देणारी आहे. त्यामुळे घरामध्ये किंवा मंदिरामध्ये दुर्वा दुर्वांचन केल्यास आपल्या घरामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण वाढते. त्यामुळे घरामध्ये शुद्ध, पवित्र आणि प्रसन्न वातावरण तयार होते. तसेच दुर्वांचन करताना आपण एकच क्रिया परत परत करत असतो. त्यामुळे आपले लक्ष केंद्रित होते, आपण एकाग्र होतो, आपली बुद्धी स्थिर होते, आपली स्मरणशक्ती वाढते, आपली शिस्त वाढते. त्यामुळे महिन्यातून मंगळवारी, बुधवारी, विनायक चतुर्थीला किंवा संकष्टी चतुर्थीला दुर्वांचन केले तर त्याचे लाभ आपल्याला अवश्य मिळतील. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता.
श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमो नमः. आवाहयामि. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. आता हात जोडायचे, गणपतीची प्रार्थना करायची. प्रारंभ.